सोमवारी, 8 दिवसाच्या सोमवारी कशा नवल्या झाल्या, वाटा कशा नवल्या झाल्या.
वाटा देव
माझ्या त्या महादेवाच्या, देव माझ्या त्या महादेवाच्या,
दुधा तुपाच्या
झाल्या, दुधा तुपाच्या न्याऱ्या केल्या. 8 दिवसाच्या सोमवारी, 8 दिवसाच्या सोमवारी, कुणी पाप्यानं पाणी नाली, कुणी पाप्यानं पाणी नाली.
देवची दाजली तू हाळी,
देवशी दाज घेतो आळी,
नको नेऊ तुझी पोळी,
नको निवदा तुझी पोळी. 8 दिवसाच्या सोमवारी, 8 दिवसाच्या सोमवारी, कुणी पाप्यानं पाणी नाली, कुणी पाप्यानं पाणी नाली. कुणी माझ्या त्या महादेवाची, देव माझ्या त्या महादेवाची, पूजा बेलाची ढासाळली, पूजा बेलाची ढासाळली. काय आडाचं एवढं पाणी, काय आडाचं एवढं पाणी, मला दिसत दुधावाणी, मला दिसत दुधावाणी, मला दिसत दुधावाणी, मला दिसत दुधावाणी. देव माझ्या त्या महादेवाच्या जटा धुतल्या गोसाव्याने, जटा धुतल्या
महादेवान, जटा धुतल्या गोसाव्यान, धुतल्या गोसाव्यान, जटा धुतल्या गोसाव्याने.
काही पंढरपुरामंदी, काही पंढरपुरामंदी, काही पंढरपुरामंदी, तिथं वस्तीला नव्हता जागा, तिथं वस्तीला नव्हता जागा, तिथं वस्तीला नव्हता जागा, तिथं वस्तीला नव्हता जागा. देव माझ्या त्या विठ्ठलाने, देव माझ्या त्या विठ्ठलाने, त्यांनी लाविल्या तुळशी बागा, त्यांनी लाविल्या तुळशी बागा, त्यांनी लाविल्या तुळशी बागा, त्यांनी लाविल्या तुळशी बागा. काही पंढरपुरामंदी, काही पंढरपुरामंदी, काही पंढरपुरामंदी, काही पंढरपुरामंदी, गलू गली न गाई मुक, गलू गली न गाई मुक, गलू गली न गाई मुक, गलू गली न गाई मुक. नामदेवाचा बार, देव माझ्या त्या विठ्ठलाचा, देव माझ्या त्या विठ्ठलाचा, देव माझ्या त्या विठ्ठलाचा, रथ फिराई नाही जागा, रथ फिराई नाही जागा, रथ फिराई नाही जागा.
काही पंढरपुरामंदी, काही पंढरपुरामंदी, गलू गली नाराईस, गलू गली नाराईस, गलू गली नाराईस, नामदेवाचं बारईस, नामदेवाचं बारईस, नामदेवाचं बारईस. काही पंढरपुरामंदी, काही पंढरपुरामंदी, कोण सोन्याच्या जोडव्याची, कोण सोन्याच्या जोडव्याची, कोण सोन्याच्या जोडव्याची, कोण सोन्याच्या जोडव्याची, राणी इट्टल बडव्याची, राणी इट्टल बडव्याची. काही पंढरीला जाया, काही पंढरीला जाया, बनी भावंडा मी दोघ, बनी भावंडा मी दोघ, बनी भावंडा मी दोघ, बनी भावंडा मी दोघ, तीर्थ घडली मना जोग, तीर्थ घडली मना जोग.
तीर्थ घडल मना जोग, तीर्थ म्हणाली जोग, तीर्थ मना जोग.
म्हणा की मागणे.